आज आपण विष्णूची शिवासाठी असलेली भक्ती ही कथा ऐकणार आहोत. कथा आवडल्यास कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. एकदा विष्णूने शिवाला वचन दिले की तो एक हजार आठ कमळ शिवाला अर्पण करेल. तो कमळाच्या शोधात गेला आणि संपूर्ण जगभर शोधूनही त्याला फक्त एक हजार सातच कमळ सापडले. एक कमी होते. तो आला आणि सर्व शिवाच्या समोर ठेवले. शिवाने त्याचे डोळे उघडले नाही, त्याने फक्त स्मितहास्य केले, कारण एक कमी हो कमी आहे. तेव्हा विष्णू म्हणाले, मी कमलनयन म्हणून पण ओळखला जातो, म्हणजे कमळासारख्या डोळ्यांचा देव. माझे डोळे कमळांच्या फुला इतके सुंदर आहेत, तरी मी माझा एक डोळा अर्पण करेन. आणि त्याने लगेच त्याचा उजवा डोळा काढला आणि लिंगावर ठेवला. अशा प्रकारच्या अर्पणाने प्रसन्न होऊन शिवाने विष्णूला सुप्रसिद्ध सुदर्शन चक्र दिले. अशी होती आजची कथा शिवा आणि विष्णू. भगवान.